भारतीय समाजामध्ये पती पत्नीच्या नात्याला अत्यंत पवित्र मानलं गेलंय. हे नातं अतिशय पवित्र का? वैदिक संस्कृतीत हे नातं केवळ शारीरिक न राहता आध्यात्मिक, मानसिक व सामाजिक मूल्यावरती आधारित असते. निश्चितपणे ही जी मूल्य आहेत ती कोणती आहेत? या उलट आपण जर पाहिलं, आता मी पाठीमाग आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचं नाव काय म्हणजे लक्षात येत नाहीये, पण त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की वेश्या व्यवसायाला इकडे एक कल्चरल मान्यता मिळाली पाहिजे. म्हणजे कुठे परदेशात बोंबलत हिंडत मला त्या आणि तिकडचं बघून इकडे त्याला मान्यता वगैरे, I think अवघड आहे ते थोडंसं. आपण त्या विषयाकडे न जाता, त्याच्यामुळे त्यांना मामी असं संबोधलं जातं समाज माध्यमामध्ये. नेमका काय विषय त्यांचा त्यांनाच माहिती आहे. मला त्यांना एक मुलगी आहे, त्यांच्या बाबतीत काय विचार करत असतील देव जाणो. हा जो वेश्या व्यवसाय आपण बघतो ह्याची उलाढाल कालच परवा एक आपण बातमी पाहिली, त्याच्यामध्ये भारताचा वेश्या व्यवसायाचा उद्योग सुमारे 8.4 अब्ज डॉलर एवढा आहे अशी माहिती समोर आली. मग ह्या वेश्या व्यवसायामध्ये शारीरिक संबंध केवळ उपजीविकेचेच साधन आहे. म्हणजे शारीरिक संबंध ठेवणे हे कशासाठी गरजेचं आहे त्या महिलेसाठी, तर ते उपजीविकेसाठी आहे. मग एवढा जागतिक स्तर, एवढा आपला भारताचा स्तर आहे की उपजीविकेसाठी शरीर विक्री करावी लागते आणि तेही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र आणि ह्या भारतासारख्या अतिशय थोर महान देशामध्ये महिलांना शरीर विक्री करून आपली उपजीविका करावी लागते, हे मला वाटते लांछनास्पद बाब आहे. आणि त्या देशामध्ये जवळजवळ 8.4 अब्ज डॉलर एवढा व्यवसाय जर शरीर विक्रीतनं होत असेल तर मला वाटतं ती अभिमानास्पद बाब नाहीच आहे. आता ह्या दोन्ही संकल्पना ज्या आहेत त्या पूर्ण विरोधाभासी आहेत. म्हणजे समाज, संस्कृती यांचे गंभीर परिणाम ह्याविषयी सुद्धा आपण बोलणं गरजेचं आहे. म्हणजे कुटुंब व्यवस्थेतील जी महिला आहे, जी पत्नी आहे, जी बहीण आहे, जी माता आहे आणि एक पत्नीनं आपल्या पतीशी शरीर संबंध ठेवणं हे वासनापूर्तीसाठी आहे का एक सामाजिक त्याला मूल्य, सामाजिक दृष्टिकोन आहे, किंवा आपण दोन्ही दृष्टिकोन तपासणार आहात. आणि निश्चितपणे हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघणं गरजेचं आहे, कारण ह्याचं विश्लेषण मी सखोल शब्दामध्ये करणार आहे.